आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, श्रीगोंदा. सप्रेम जय हिंद. आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत स्वातंत्र्याचा प्रकाश, तहसील व नगर परिषद समोर ध्वजारोहण आणि तालुक्यातील देशभक्तीचा उत्सव. तहसीलदार सचिन डोंगरे यांच्या हस्ते तहसील कार्यालयासमोर ध्वजारोहण संपन्न. आमदार विक्रम पाचपुते यांनी दिल्या स्वातंत्र्य दिनाच्या नागरिकांना शुभेच्छा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. सकाळची ताजगी, पावसाळ्याची हलकी गंध आणि देशभक्तीचे ज्वाला अशी वातावरण निर्माण झालं होतं, जेव्हा श्रीगोंदा नगरपरिषद व तहसील कार्यालयामध्ये 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचा सोहळा सुरू झाला. शाळा, महाविद्यालय, तहसील कार्यालय आणि नगर परिषद सर्वत्र तिरंगा उंचवताना दिसला. प्रत्येक लहरीत शहीदांच्या शौर्याचं तेज आणि स्वातंत्र्याचा अभिमान झळकत होता. श्रीगोंदा नगर परिषदेतील ध्वजारोहणाचे औपचारिक कार्यक्रम मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत यांच्या हस्ते फक्त 3 नगरसेवकांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच विभाग प्रमुख, अधिकारी आणि कर्मचारी यांच्या उपस्थित संपन्न झाला. उपस्थित विद्यार्थ्यांनी, नागरिकांनी, शिक्षकांनी आणि विविध शाळांचे प्रतिनिधींनी देशभक्तीच्या गीतांचा, जयघोषांचा आणि उत्साहाचा अनुभव घेतला. वंदे मातरम, जय जवान जय किसान, भारत माता की जय या घोषणांनी संपूर्ण प्रांगण हे भारावून गेलं. शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी आपल्या उत्साहाने कार्यक्रम अधिक उजळवला. पहलगाम हल्ल्याची नाटिका विविध शाळांतील विद्यार्थ्यांनी सादर केली, ज्यामुळे उपस्थितांच्या डोळ्यात पाणी भरलं. क्रांतिकारकांच्या आणि समाज सुधारकांच्या बलिदानाची आठवण जागृत करत ही नाटिका प्रत्येकाच्या मनात देशभक्तीची ज्वाला प्रज्वलित करत होती. रायफलधारी पोलीस उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होते, तर लहान मुलांच्या हातातील तिरंगा प्रत्येकाच्या अंतःकरणात देशभक्तीची गोडी भरत होता. तहसील समोर ध्वजारोहणाचा कार्यक्रम विशेषतः उंचीवर गेला. या कार्यक्रमाला उपस्थित होते लहान मुलांपासून वृद्ध नागरिकांपर्यंत नागरिक, तसेच माजी मंत्री बबनराव पाचपुते, विद्यमान आमदार विक्रम पाचपुते, पोलीस निरीक्षक किरण शिंदे, नायब तहसीलदार मिलिंद जाधव, ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस आदी उपस्थित होते. याचबरोबर गटविकास अधिकारी राणी फराटे, मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत आणि तालुक्यातील मान्यवर नागरिक व विद्यार्थी उपस्थित होते.
ध्वजारोहणाचे पावित्र्य तहसीलदार सचिन डोंगरे यांच्या हस्ते पूर्ण झाले. या कार्यक्रमात मिशन बंगला शाळेतील विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत गायले. तसेच पॉवर ऑफ मार्शल आर्टचे विद्यार्थी यांनी कराटे प्रदर्शन आणि स्केटिंग करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. स्काउट अँड गाईडच्या विद्यार्थ्यांनी तसेच श्रीमंत विजयराजे कन्या विद्यालय, महाजी शिंदे विद्यालय, श्रीगोंदा माध्यमिक विद्यालय, महाजी शिंदे इंग्लिश स्कूल व नागडी इंग्लिश स्कूल यांनी पहलगाम हल्ल्याची नाटिका सादर केली, ज्यामुळे उपस्थितांचे डोळे पाणावले आणि देशभक्तीची भावना प्रत्येकाच्या हृदयामध्ये ही प्रज्वलित झाली. विद्यार्थ्यांना आमदार विक्रम पाचपुते आणि तहसीलदार यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक वितरित करण्यात आले. त्यानंतर आमदारांनी विद्यार्थ्यांना खाऊवाटप करून आनंदात भर घातली. रायफलधारी पोलीस आणि विद्यार्थी यांनी दाखवणाऱ्या क्रांतिकारक भूमिकांनी प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले. लहान मुलांच्या हातातील तिरंगा प्रत्येकाच्या अंतःकरणात देशभक्तीची ज्वाला भरत होता. कार्यक्रमाच्या समाप्तीला तहसीलच्या वतीनं चहापानाचा सोहळा आयोजित केला गेला, जिथे उपस्थितांनी एकमेकाशी गप्पा मारत, स्मितहास्य करत आणि स्वातंत्र्य दिनाचा आनंद अनुभवत उत्सव संपन्न केला. हा संपूर्ण दिवसानं देशभक्तीची ज्वाला, विद्यार्थ्यांचा उत्साह, नागरिकांचा अभिमान आणि अधिकाऱ्यांचा सामूहिक सहभाग एकत्र आणला. हा दिवस प्रत्येकाच्या आठवणीत एक अमर क्षण म्हणून नक्कीच राहिला. या प्रसंगी तहसीलदार सचिन डोंगरे याचबरोबर आमदार विक्रम पाचपुते यांनी सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त मी श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघातील तमाम जनतेला हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि उत्तम पद्धतीने आजचा कार्यक्रम हा तहसीलदारांच्या आधिपत्याखाली पार पडलेला आहे. याच्यामध्ये अनेक शालेय विद्यार्थ्यांनी वेगवेगळे परफॉर्मन्स दिले, कार्यक्रम सादर केले आणि सगळ्यात महत्वाचं कौतुकाची बाब अशी आहे की जे ऑपरेशन सिंदूर आहे याचा गर्व आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत आहे आणि देशभक्ती यांच्या माध्यमातून नक्कीच हे प्रत्येक ठिकाणी पेनिट्रेट होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपणा सर्वांना, सर्व श्रोत्यांना माझ्या वतीने, श्रीगोंद्याच्या तमाम जनतेच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमानं दाखवून दिलं की स्वातंत्र्य हे फक्त औपचारिकता नव्हे, तर शूरवीर सैनिकांचे बलिदान, समाज सुधारकांचे प्रयत्न, क्रांतिकारकांची ज्वाला आणि नव्या पिढीच्या उमेदवारांच्या उत्साहामुळे मिळालेले अमूल्य रत्न आहे. स्वातंत्र्याचे रक्षण करण्याची जबाबदारी प्रत्येक नागरिकावर आहे आणि आजचा दिवस त्याची पाठराखण करून देणारा ठरला. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम 24 साठी श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.